टाकून दिलेली बाजिंदी नवरेनी सोडून दिलेली बाई संगीता वानखेडे तिला आज वाल्मिकांना कराड यांचा पुळका आलेला दिसून आला त्याच्याबद्दलच आज मी बोलते अग संगे तुला लाज वाटते का आज तीन महिने झाले की आपले जे संतोष देशमुख आहेत ते मारेकरी त्या मारेकरांनी किती गंभीर किती अंगातला रक्ताचा थेम ना त्यांच्या रक्ताचा थेंब वरबडून काढून एवढ्या पद्धतीने त्यांची निर्गुण हत्या केली तुझ्या वाचेला एकदाही आलं नाही कि बाबा आपला हा मराठा बांधव आपले भैया जे देशमुख भैया आहेत त्यांच्या निर्घुणपणे खून केलेला आहे के गेल्या महिन्यापासून आपला मराठा समाज देशमुख कुटुंबीय रस्त्यावर उतरून त्यांना न्याय मिळावा म्हणून वारंवार आंदोलन करतात उपोषण करतात त्याच तुला काही देण घेणं वाटलं नाही आणि आज ज्यावेळी चार्जशीट सादर केलंय त्याच्यामध्ये ऑडिओ क्लिपच तू चार चार वेळा बोंबलते नासकी औलादीची संघे खर तर तुला बाई म्हणूच नाही बाई जातीला कलम काहीस तू तुला वाटत कि मी काही बोलते माझा ऐकत नाही ग संगे दारुडे बेवडे नालाय गोडे अक्षरशः तुझं नाव सुद्धा आमच्या तोंडात घेऊ वाटत नाही एवढी टाकून दिलेली किडी ते तुझं नाव घ्यायला अगं त्या देशमुखांचे कसले हाल करून मारलं त्या कुटुंब न्याय मिळण्यासाठी आम्ही रात्र झटतोय आंदोलन करतोय ते कुटुंब रस्त्यावर आहे ते छोटी छोटी लेकर बघ त्या देशमुख भैयाची आई बघ बा, बायको बघ बा, मुलं भाऊ बघ त्यांच्या चेहऱ्याकडे थोडं तर बघून तू बोलायला पाहिजे होत नासके एवढ्या दिवसातून तुला सुद्धा कुटुंबियाचं हालचाल विचारणं झालं नाही आणि एवढं विचारण्यासारखी तू का एवढी मुठीला बोल गिल ना तू टाकून दिलेली सडलेली दारुडी बेवडी संगी आईच नवऱ्यानं सोडून दिलेली टाकून दिलेली गचाल कुत्री आहे त्यामुळे आम्ही अपेक्षा करत नाही की तू आमचं सुख दुःख विचारावं बन जर तुला काही चांगलं विचारण होत नाही तर तू आज काय म्हणते फेसबुकवर हो? की वाल्मिकांना असं म्हटलं नाहीये की मारा त्यांना पैशाचं काही विषयच निघाला नाही ऑडिओ क्लिप मध्ये ते असं म्हणाले की तिथून निघून या निघून जावा आणि कॉन्ट्रॅक्ट अगं बावळट घोडे ज्या लोकांना फोन झाला ज्या लोकांची कॉल रेकॉर्डिंग आहे ते कोणाला बोललेले आहे ते त्यावेळी काय करत होते अग नास्के अवला तिचे ते देशमुखांना मारत होते संतोष देशमुखांना मारत होते त्यावेळीचा कॉल रेकॉर्ड तिथं कॉन्ट्रॅक्ट कशाचं गेलं ग तिथं कशाचं बांधकाम चालू होतं ग नास्के तुला काय माहित झालं ग बाजिंदे दे आणि कॉन्ट्रॅक्टवर कामगार असतात ठेकेदार असतात कामगाराबद्दल ते बोलले असतील तिथून निघून या आणि म्हणाले त्यात असं कुठं म्हटले पैशाचा विषय कुठं आहे अग हे मोठ मोठी लोक कोरवड मध्ये सुद्धा बोलतात आणि असू शकत आणि बोललेच ते निघून या सोडून या आता लगेच निघून जा हे सगळे मेसेज सगळे वाच ना तेवढाच कसा मेसेज वाचती कि ते काम झाले सर काम झाले निघून या त्यांना मारू नका म्हटले अगं कोणाला मारू नका म्हटले मारून झाल्यावर मारू नका म्हटले का हे सगळं तू काय आम्हाला बावळ समजते का अं सीआयडीचं काय बोलती आणि कोर्टाचं नाही तू काय कोर्टाच्या वरची लागून गेली का अं तुला काय कुणी सुपारी दिली सकाळ सकाळ उठली पारुस तोंडे सकाळी पारूसच्या तोंडाने लगेच उठली गडबडी आणि लाईव्ह ती तुला पाकेट पहाटच पोहोचलं काय तुला अं कोणाची बाजू घेऊन बोलती ज्या माणसाचं चा तुला चांगलं करणं होत नाही तर वाईट तर चितू नको की नासके इकडे जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी आंदोलनाला बसले नाटकच करते हे असते करते। ते हगायलाच जाते मुतालाच जाते नासके बिचारा मार्ट योद्धा दा हगायला मुताला गेला सुद्धा बघायला तू बाई म्हणाव पिडा म्हणाव बेवडे अं जरंगे पाटील कुठं आपतात कुठं मुततात कसं बसतात काय घालतात एवढ्या पर्यंत तुझ लक्ष अ आज तर अग पूर्ण महाराष्ट्र हळतोय या आज आपले देशमुख यांची निर्गुण हत्या या नराधमाने केली त्यांना कडक शासन झालं पाहिजे त्यांना फाशीच्या वरची शिक्षा झाली पाहिजे यासाठी मागणी करतोय आणि कालच्या फोटो बघ नालायक बाई गेंड्याच्या काताळ्याची नायक तू तू बघते फोटो अगं बघताना सुद्धा काळजामध्ये पाजर सुटतो हळहळतात माणसं एवढं निर्गुण हत्या मला वाटत संभाजीराजे नंतर आपल्या संतोष देशमुखांना एवढा हलहाल करून मारला असल हे तुझ्या डोक्यात बसत नाही का ग त्या लेकराचे चेहरे तुझ्या तोंडासमोर येत नाहीत का त्या संतोष भाई तुझी आई समोर दिसत नाही का छिन्नाल तुला फक्त ती वाल्मिक कराड दिसला होय आणि तू आरोपीची बाजू घेते खरं तर तुला आरोपी केलं पाहिजे ग बाजीने बाजी पैशाच्या पुढं तुझी जमीन विकती तू स्वतःला घाण ठेवणारी अवलाद आहे आज पूर्ण महाराष्ट्र पेटून उठतय त्यांच्या मारलेले फोटो बघ अग नालाय घोडे आपल्या देशमुखाच्या तोंडात त्यांनी लघवी केली ग निर्लज्ज राड तरी तुला दया दयामाया येत नाही का ग हा तुला दयामाया येत नाही तू विकलेली आहे आम्हाला माहित आहे पण तू थोडं लक्षात घे आम्हाला सुद्धा खूप बोलता येतं ग तुला वाटतं तुलाच बोलता येत आहे पण आम्हाला काय वाटतं ही टाकून दिलेली बाई आहे राड आहे हिला सोडून दिले नवऱ्याने सोडून दिले हिला धाक कुठल्या गोष्टीचा नाही मग असल्या बाईच्या अंगावर काय बोलून आपलं तोंड खराब करावं म्हणून आम्ही बसतोय तुला काय वाटतंय आम्ही गप्पा बसतो याचा आम्ही तुला भीतोय नाही निर्लज्ज आले तुला कोणी भीत नाही फक्त तू घाणेरडी आहे टाकलेली आहे टाकून दिलेली किचड आहे म्हणून आम्ही तुला बघत नाही आमच्या रणरागिणी आहेत ना महाराष्ट्रात बऱ्याच फायदा झालेल्या माझ्यासारख्या या मी सगळ्यांनी जर ठरवलं ना तुझ काहीच खरं नाही तुला रस्त्यावर भिकड्या बोकाच्या आहे नासे निर्लज्ज तू किती भिकडी आहे मला माहित आहे फक्त घराच्या चार तिच्या आत बसून कुत्रे तू हा तू कोणाची बाजू घेती एखादी म्हटली असते काय हाल केलं रे काय फोटो आहेत रे कसलं मारलं रे तोंडास लघवी केली की रे कसलं व्हॉड न मारलं कि रे वायर न मारलं की रे हे सगळं बघून अगं त्यानं मार खाल्ला देशमुख बायनं त्याचा आत्मा काय म्हणला असेल किती त्याचा आत्मा तळतळला असेल किती लोकांना त्याने हाक मारले असेल पाणी पाणी म्हणून किती ओर असेल ते त्याच्या त्याच्या मारावरन आम्हाला जाणवतय आणि तू गेंडेच्या कातडीची निष्ठूर काढायचे माझ्यासारख्या या मी सगळ्यांनी जर ठरवलं ना तुझ काहीच खर नाही तुला रस्त्यावर भिकड्या बोकाचे, नासके निर्लज तू किती भिकडी आहे मला माहित आहे फक्त घरात चार बी तिच्या आत बसून बोलती कुत्रे तू अं तू कोणाची बाजू घेती एखादी म्हटली असती काय हाल केलं रे काय फोटो आहेत रे कसलं मारलं रे तोंडास लगवी केली की, की रे कसलं व्हॉड न मारलं की रे वायर न मारलं की रे हे सगळं बघून अगं त्यानं मार खाल्ला देशमुख बाहेन त्याचा आत्मा काय म्हणला असेल किती त्याचा आत्मा तळतळला ता असेल किती लोकांना त्याने हाक मारले असेल पाणी पाणी म्हणून किती ओर असेल ते त्याच्या त्याच्या मारावर ना आम्हाला जाणवत आणि तू गेंडे तू आमच्या वाल्मी कराड ला बाजूला तुझ्या वाल्मी कराडची बाजू घेते ग आणि ही मी मान्य करत नाही कोर्ट मान्य करत नाही तू कोणतं कोर्ट झिप्रेत तुला कोण सुद्धा हा कोण विचारत नाही जेव्हा पाकिट यावं तेव्हा भूकती ती पण संगे तुला सांगायला लागले आणि भी अवकातीत राहा इतके वेळ तू बोलत होती आंदोलनाच्या बाबतीत बोलत होती जरंगे पाटल्याला बोलत होती तरी आम्ही पाठीशी घातलं पण आज आमच्या मराठा बांधव आज त्याला तळतळून तडपडून मारलंय आणि त्याच्या भावना त्याच्या वेदना आमच्या तळा आमच्या हृदयाला लागलेल्या आहेत तुझ्या लागल्या नसलं म्हणजे काय झालं आणि आज त्याला न्याय मिळण्यासाठी सगळे समाज रस्त्यावर उतरलाय एक वाटलाय आणि तू वाल्मी करायचं सांगते वर गे आणि कॉन्ट्रॅक्ट ठेकेदार आणि गुले लय गुलेची बाजू घ्यायला निघालीस ग कशासाठी चाललंय काय चाललंय आतापर्यंत रेव काढ तुला काय माहित आहे का काय माहित नसताना तू बोंबल काय तुझं थोडं ठिचून काढतो का नाही ब नासके तू टाकून दिली बेवडे दारू पिऊन बोंबलत बसाय काय म्हणते तू पुला तुला काय आबरुतर आहे का ग नासके काय म्हणती दिलं तर ठीक नाही दिलं तर म्हणे दुनिया ने हमको दिया क्या घंटा नव तुझ्या तोंडात शेण घातलं पाहिजे तुला कोण चांगलं म्हणते काय निर्लज्ज कुत्रे आतापर्यंत तुझ्याकडे आम्ही बघितलं बी नाही आगून पण तू ज्यावेळी आमच्या संतोष भैया देशमुखाबद्दल बोलती त्यांचा आत्मा काय म्हटलाय तळतळे त्याच्याबद्दल बोलायचं सोडून तू आरोपीची बाजू घेती नालाय कुत्री टाकून दिलेली बाजींची झिपरे तुलाच बोलता येते का तुझंच तोडले वच वच करतंय का पण आम्ही माणूस आम्ही गप्प बसतोय आणि तुला वाटत बेत नाही तुझी नाही तू दिसत तिथं तुझं काळ केल्याशिवाय आम्ही सोडत नाही लक्षात ठेव ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच बहुजन आवाज न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा